सध्या सर्वत्र निवडणुकांची धामधूम सुरू असताना सर्व उमेदवारांचा प्रचार जोमाने सुरू आहे. इगतपुरीतून हिरामण खोसकर हे महायुतीचे उमेदवार असून त्यांना आतापर्यंत सर्व स्तरांतून चांगला प्रतिसाद मिळत आहे. आजच्या जनतेच्या कौलमध्ये बघूया की जनतेला आपल्या भावी आमदाराबद्दल काय वाटतं ते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक जाहीर झाली आहे. त्याच अनुषंगाने आपल्या इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेमध्ये काँग्रेस पक्षाकडून लकी जाधव आहे, अजितदादा पवार गटाकडून हिरामण खोसकर आहे, अपक्ष उमेदवार निवडताई गावित आहे, भगवानमध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेकडून काशीनाथ मेंगाळे. काय वाटतं आपल्याला, आमदार म्हणून कोण उमेदवार पाहिजे?
आमची वैयक्तिक इच्छा व त्र्यंबकवासियांसाठी कायमस्वरूपी कर्तव्यदक्ष असे आमदार असणारे आमचे हिरामनदादा खोसकर हे आपल्या त्र्यंबकेश्वरमध्ये जे विकास कामं ज्यांनी केली ती चाळीस वर्षापासून प्रलंबित असणारी जी विकास कामे, जे कोथेगल्ली या ठिकाणी आदिवासी भवन असेल, त्यानंतर धर्मशाळेचा विषय असेल, कारण का आजूबाजूला तिथं आपला आदिवासी समाज चौकीमाथा एरिया झाला, इंदिरानगर झालं, पाळचाळी झाली, ह्या तिथले गरीब लोक जे आदिवासी समाजाचे आहेत ते त्यांचं काही कार्यक्रम असले, काही दहाव्याचे कार्यक्रम, काही लग्नाचे, काही साखरपुड्याचे कार्यक्रम असले, त्या ठिकाणी कमी कमी पैसे, कधी लॉन्समध्ये गेलं तर चाळीस हजार रुपये, पन्नास हजार रुपये द्यायला इतके पैसे आपल्या गोरगरिबांकडे नसतात. तर ते दादांनी एवढं मोठं हे त्यांनी हा विकास कामाचा हा उभा केला, तर तिथून आपल्यांना त्या विकास कामातून आपल्यांना शंभर टक्के तिथून फायदा होणार आहे. ते कारण का तिथं समाज मंदिर असेल, धर्मशाळा असेल, त्या धर्मशाळेचा उपभोग आपल्यासारखी जनता त्या ठिकाणी घेणार आहे. आणि दुसरी गोष्ट, दादांचं काम एक तळागाळातला कार्यकर्ता असला तर कोणत्याही बाकीचे आमदार असले तर त्यांच्या पियाला भेटून त्यांची अपॉइंटमेंट घ्यावा लागते. तसं दादांचं असं काम आहे का त्यांचं न कोणाला भेटता तर डायरेक्ट तुम्ही दादांशी कनेक्ट आहात, त्याच्यामुळं लोक हे अगदी दादांच्या सोबत आहे. आणि त्र्यंबकेश्वरमधून जास्तीत जास्त दादांना कसा लेणं मिळेल आणि दादांचं विजय तर निश्चित आहे, त्यात काही शंका नाही, पण दादांना आपल्यांना मंत्रीपद दादांपर्यंत दादा घेतील अशी आम्हाला आशा वाटते आणि ते कसं भेटल याच्यासाठी आम्ही भरघोस मतांनी दादांना विजय करणार आहे, यात काही शंका नाही.
नाव विचारायचं.
का आता ते आमच्यासाठी कोणत्या गोष्टीला धावून येते हा बा, दुखी बायला आहेस हा. कामं काय केलेच त्यांनी, अजून काय व्हायचे बाकीचे, आणि कामं केले असं काही नाही, कामं सगळे केले त्यांनी. आणि असं काही लगीन कार्य दाव कोणाचं असलं तिथं तो उभा आहे, एवढं म्हणजे नक्कीच आहे. आम्हाला हेच पाहिजे, मोठाले लोकांचे आपल्याला काही या नाही एवढे.
कोण उमेदवार हवा आहे तुम्हाला?
आमदार आपला हिरामन खोसकर.
ओके.
खोसकर साहेबच ना म्हणते.
जोरात. खोसकर साहेबांनी काय केलं तुमच्यासाठी?
मग गण आमच्यासाठी त्यानं मंदिर बांधायचं काम चाललंय, सगळं चाललंय आमचं.
अजून पाण्याचं काय?
पाण्याचं चाललंय.
तुम्हाला हवा?
खोसकर साहेब.
खोसकर साहेबांनी काय काय कामं केली?
काही कामं केले नाही, करतील अशी आमच्या अपेक्षा आहे. भरपूर लोक येऊन गेले आणि आमच्याकडे बी रोजचेच हे त्यांचे येतात. कोणी कोणी याच्यावाला राहतो, पंजावाला, कोणी धनुष्यबाण, कोणी कोणी येतात. पण भाऊचं घड्याळ आहे ना, माझ्या चांगलं लक्षात आहे.
हो,
पाहिलं तसंच
जरा हातात जरा बोला, असं
त्याला सहकार्य करू बापा. आता
नाव घेऊन सांगा ना.
हिरामन खोसकरालाच बापू करू सहकार्य बा.
त्यांनाच का बरं?
हो, आता आता काय आपला सहकार्य त्यांनी केलं आपल्याजवळ,
म्हणजे आपल्या भागातून सर्वांचं मत आहे.
आता तो कसं आहे का आपल्या का पहिला त्यांनी कामं केली.
काय काय कामं केली सांगा.
केली बा आता या रोडची केली, काही पाईपलाईनची केली असे. आता असं दुसरा कोणी करणार तर मग बा निवडावाच लागत होय ना, कसं वाटतं तुम्हाला?
बाबा, आता तुम्ही ह्या इलेक्शनला कोण उमेदवार निवडून देणार?
खोसकर.
खोसकरने काय केलं तुमच्यासाठी?
आमच्यासाठी केलं, ते इथं मंदिर बांधाय घेतलंय त्यानं.
अजून?
आणि एक लिफ्टाची
असं.
काय काय असेल ते करणार.
येतो म्हणा,
करता शिवला आला होता सांग.
हा.
गरिबाच्या सोयी करील.
कोण आमदार पाहिजे तुम्हाला?
खोसकर.
खोसकर साहेब का बरं?
चांगला आहे.
चांगलं म्हणजे
येळा काळाला धावत येतो म्हणा गावात.
येळा काळाला थांबत येतोय.
तुमच्यासाठी काय काय कामं केले?
अजून काही नाही झाले, पण होतील.
आज काहीच कामं नाही झाले,
पण होतील इकडून पुढे.
इकडून पुढे होतील
अशा आम्हाला आशा आहे.
आशा आहे इकडून पुढे आम्हाला,
म्हणून तुम्ही निवडून देणार आहे.
हो.
ओके.
खोसकर साहेबांना विजयी करा.